पार्सल तुमचं कुरिअर घेऊन आली मी स्वतः.
आलं बरं का. इतकं पटकन, एवढं फास्ट आहे ना ह्यांचं कुरिअरचं, मला लय पटतं.
ऍड्रेसच एवढ्या लांबचा आहे तर काय करायचं?
एवढं फास्ट कसं काय तुम्ही येऊ शकता म्हणजे?
मग फास्ट प्रोसेस आहे.
अगं मम्मी, ऑर्डर दिली का नाही, दहाच मिनिटात कुरिअर येतं.
हम्म.
आई, कसं काय बरं?
आणि आणि कुरिअर चार्ज बी घेत नाहीत आमच्याकडनं.
आम्हाला फुकट आहे, कुरिअर चार्ज नाही. तर अस्मिताकडून ही दुसऱ्यांदा ऑर्डर आहे माझी.
दुसरी.
परवा दिवशी मला अं, खरं सांगू का, शंकरपाळ्या खाऊ वाटल्या होत्या. हिच्या दहा किलोच्या, चार किलोचे केलेले बघितल्या, पण मी लई जाड होती याला. दहा किलो करा आणल्याला काय करायचं, काय टाकून द्यावं. त्या ह्याला आणलं होता. हम्म.
तुम्हाला पाहिजे असतील तर बघा. ते काय झालं, बाजार आणायचं होतं ना ह्याचा.
तिथं खावा लिहायचं होतं, तिथं रवा त्या बाबाला दिसलं.
नाही नाही, त्या लिस्टमध्ये ना तिथं आचार्यांनी खवा लिहिलं, ते त्याला रवा दिसलं,
त्यांनी रवा दिला.
हा, पण रवा इतका मीठ सुद्धा म्हणलं
त्यांनी ते पंधरा किलो रवा आणलाय.
जागरण गोंधळाला.
एवढा कशा
आणलाय.
तर मग ती काय तुमची काय
खवा लिहिता ती रवा आलाय.
पंधरा किलो आलाय.
तर असू द्या.
तुम्ही पॅकिंग करत होता काय?
हां
हा, ती सकाळ सकाळ पॅकिंग असते त्या दिवसाला. तर आता अस्मिताने चिवडा आणलेला आहे आणि आम्ही सांगितलं होती तशी ऑर्डर आम्हाला आली. आम्ही त्यांना त्यांनी ती हे शेव वगैरे भरपूर टाकतात, पण आम्हाला कोलेस्ट्रॉल असल्यामुळे शेव खायची नाही म्हणून आम्ही सांगितलं होतं शेव नका टाकू.
शेंगदाणे शेव कमी सांगितली तर त्या पद्धतीने ऑर्डर देण्यात आली तुमची.
हां,
Thank you, thank you.
लगेच.
Service quality एक नंबर आहे पण.
हा, सर्व्हिस छान आहे आणि क्वालिटी खरंच उशापायच्या. कसं होतं माहिती आहे मैत्रिणींना, पैशाला नाही का किंमत.
शंकरपाळ्या आता मी आले ना खरं टेस्टला घेऊन, असल्या भारी शंकरपाळ्या होत्या ना.
हा, हिला खायचं नाही म्हणून सांगितलंय.
आहे जरा जर आवडला तर तुला मी ऑर्डर करू.
चालेल, भाऊजींना लावून द्या त्यांच्याकडून घेते.
छोटे भाऊजी.
भाऊजींना आमच्या आवडते त्या गणू भाऊजींना, गणू भाऊजींना.
नाही, लय भारी.
आणि अस्मिताला सपोर्ट करा, असंच सपोर्ट करा सगळे जणांना असंच, म्हणजे मीच अस्मितालाच नाही सगळ्यांनाच करा जी करतोय त्याला.
करताय त्याला मनीषा ताईला पण करा सपोर्ट.
सगळ्यांना
म्हणजे मला तर आहेच की सपोर्ट, पण जेवढे जेवढे युट्यूबर काय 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 भेटते तेवढ्या सगळ्यांना सपोर्ट करा.
सपोर्ट करा,
आता मला काय मैत्रिणींना हे केलं असतं की, पण मला कसं वाटतं पुढे जाणाऱ्याला ना एक सपोर्ट करणं खूप महत्वाचं असतं.
सपोर्ट करा.
असं
बाय बाय.
चहा पिऊन जाता का हो?
पॅकिंग करायची राहिली
हो बघ, असं असतं.
कसं वाटतंय तुला? थांब थांब, आपण हेच अनुभव घेऊ.
नाही.
लय गुदगुल्या होतात का जागा?
ही काय काय त्याला मुलाखत घेता माझी. नाही, भारी वाटते.
टेन्शन येतं का मग?
मग
कसं वाटतं?
ही राहिलंय, ती राहिलंय, ती राहिलंय.
कधी होईल, ह्यांचं राहिलंय, त्यांचं राहिलंय, ह्यांचं द्यायचंय, ह्यांची पॅकिंग करायची, ह्यांनी आज ऑर्डर टाकली तर बरं होईल. कारण की मी सोमवारीच कुरिअर करते, कारण की रोज मला नाही करणं होत, कारण की आपाला रोज रानातलं काम असतं आणि हे कामावरती असतात. मग सगळ्यांचं मिळून जे असेल ना ते मी सोमवारी कुरिअर करते. हा, फक्त सोमवारी. तर मग ती कालपासूनच तयारी असते, सगळं कालपासून पॅक करायचं, सगळं भरायचं. आणि आता अजून तरी अजून बॉक्स राहिले पॅक करायचं. म्हणलं आधी चिवडा देऊन येते केला.
हा,
कसं चिवडा लगेच द्यावा लागतो, कारण की साधं होतो ना, त्याच्यामुळे मग फ्रेश करायचा आणि द्यायचा.
हम्म.
तर कालच बनवला होता, काल का परवा, त्याच्यामुळे देऊन टाकला.
तुम्हाला एवढ्या ऑर्डर येतील ना, तुम्हाला रोज कुरिअरला जावं लागेल.
हो, तुला मी आज सांगते मैत्रिणी, दिवाळी किती महिने?
तीन महिन्या राहिले असेल जुलै ऑगस्ट.
ह्यांना दिवाळीत खायला सुद्धा वेळ मिळणार नाही.
खरंच नाही मिळणार.
लाडू, चिवडा, शंकरपाळ्या, गऱ्याचे लाडू, इतक्या ऑर्डर येणार आहेत अस्मिताला.
खूप म्हणजे खूप <laughs> लाडू लाडू राहिले.
अस्मिता म्हणणार झोपी सुद्धा अस्मिता चावळणार, शंकरपाळ्या राहिल्या
म्हणजे मी इतकं बनवते ना, आम्हाला घरी सुद्धा खायला आम्ही म्हणजे राहत नाही.
बघा.
जी अर्धा अर्धा किलो पॅक करून ठेवलेला असतं ना ती पण वस्तीला कोणी नाही कोणी येऊन चारला तर काकी आल्या त्या दिवशी अर्धा किलो चिवडा राहिलेला, ती चिवडा शंकरपाळ्या सगळं घेऊन आल्या.
ही सुरुवात आहे.
मग परत पलय आंटीने घेतलं लोणचं शंकरपाळ्या, तुमचा
<laughs>
अगं हा माझ्या दोन वेळा चिवडा झाला.
दोन चिवडा झाला, शेंगदाण्याचे लाडू त्या सोनाताईने घेतले. म्हणजे सगळ्यांचं चालूच आहे, एक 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 राहिलं तरी एवढं एवढं शिल्लक राहिलं तर ते पण घेऊन जाते, घरी राहतच नाही.
बरं झालं, बरं झालं, चांगलं
करणारे पाहिजेत मैत्रिणींनो, करणारे असले का नाही घेणारे पण येतात.
भरपूर
विकणारा असला ना तर तिथं घेणार पण नक्की जातो. तुम्ही काहीतरी करा, हे ह्या गोष्टी हलक्यात समजू नका.
हम्म लय कष्ट लागते त्याला. आणि पॅकिंग करायला तर मोठाच बॉक्स लागतोय, छोट्या तर पॅक होतच नाही.
हा
पॅकिंगचं खूप म्हणजे जास्त ताप आहे ह्याला, पण असू द्या क्वालिटी एक नंबर आहे.
आम्हाला बी मसाल्यात नाही दिवाळीत आम्हाला सवड झाले की आम्ही असंच अस्मिताला आपलं ऑर्डर टाकू.
<laughs>
काय करायचं मग आता सांगा तुम्ही. दोन हजाराचा बाजार आणायचं ते इकडेच आपली दोन हजाराची ऑर्डर टाकायची.
मग काय इकडं हो भांडी घासायचं वाजतंय, सगळंच असतंय. आणि कसं लय राड होतं घरी.
किती राडा होतो पण ते तुम्ही आवरता कसा रोज?
मी सगळीकडे पिशव्या कागदन, एकीकडे लाडू एकीकडे शंकरपाळ्या सगळं रात्रीच पॅक करून ठेवलंय. पण बॉक्स पॅकिंग करायची म्हणलं सकाळी बॉक्स पॅकिंग करून द्यायची.
पण मम्मी एक दिवस दोन दिवस दिवाळी केली तर सुचत नाही.
तो विचार कर ना.
रोज दिवाळी परवा दिवशी केलं,
नाही नाही आम्ही साठ सत्तर किलो रोज कसं पॅकिंग करत असेल?
लय पॅकिंग करावं लागते.
हा मग आवाज वाढला की तुम्हाला वाटतं की मनीषा त्याचा लय नरड निघतं. अगं नरड निघतं, तुझं सुद्धा आवाज वाढलाय व्हिडिओ मध्ये आता.
नाही, कारण की जास्त पॅकिंग करायला जास्त ताप आहे, दुसरं काहीच नाही. म्हणजे तोडायला पण लागतं आणि पॅकिंगला पण लागतं
नानी काळ्याला दूध पाहिजे.
अगं बाई आम्हाला तर जावाय रोज टाकायला रोज.
रोज. मी
मग मी उठले की पॅकिंगलाच लागली आंघोळ करून.
मी पण आता आंघोळ केली, मग म्हणजे उठल्यावर भाकरी केल्या, भाजी रात्रीचीच होती, पॅकिंग करून आधी पॅकिंग द्यावं मग कपडे घातले, नंतर आपलं
आमचं हो आता ही एका ताई साहेबांचं ते सेपरेट आहे. आता ते तिला सांडगं सांडगं सगळं संपलं, सांडगं नाही आता.
काय आहे ते. हा
मानेला म्हणलं थोडंच मळा पाऊस
मम्मी ह्याच्याकडे बघ की जरा.
नाही जिरी पावडर होती तिकडं पॅकिंग,
लय मिक्सर
लागते जिरी पावडर.
त्याचं ते गेले या, त्याचं ते गेले.
लय वाजतंय आवाज, लय येतोय.
काय गेले मग तेच की नाव आणलंय कुठे आहे दाखवा की
ही दुसरा मिक्सर आहे बाई. ठीक आहे,
तो का त्यो.
आम्हाला तरी.
ती तिकडे तिकडल्या घरात ह्याच्यात नाही होत अगं एवढं, त्यात नाही एवढं
ते मोठा वय त्याच्यात मोठंच बारीक होतं, फक्त बारीक असं म्हणजे ना.
त्याला लय लागतंय ती मसाल्याला, डंक्याला कसं जास्त लागतंय तसं त्याला पण लय लागतं.
एवढीशाने काय नाही होत त्याला. त्यात काय टाकले ती जिरी बारीक केलेली होती की.
जिरी.
ऐक की जिरी पावडर एक जणांची पावशेर आहे तेवढी करून दे ना.
हा देते. सोपं नाही सगळं पण होतं सगळं. असू द्या, अस्मिताला पण नक्की ऑर्डर टाकत जा, तुम्हाला काय आवडेल.
आणि ह्याच्यात जी आम्ही हळद वापरतोय का ती घरगुती पद्धतीने बनवलेलीच आहे.
आमच्यापेक्षा
<laughs> म्हणजे आता घरी तर
<laughs>
क्वालिटी का हळदीला?
कधी हो क्वालिटी म्हणजे थोडी टाकली ना तर भरपूर रंगते.
हा,
म्हणलं कसं क्वालिटी द्यायची तर तुमची बी थोडीफार म्हणजे कसं आहे थोडीच टाकले पण लय रंगते.
अगं अस्मिता मैत्रिणींना खरंच सांगू का, हो का स्वस्त तरी काय केलं ना लय गिऱ्हाईक. आता एक जणांनी शंभर किलो मिरची पावडर एकशे पंच्याऐंशी रुपयाने मागवलं. मला म्हणले आम्ही एकशे पंच्याऐंशी आणतो. हो का, एकायचं म्हणलं शंभर रुपये किलोवाली पण मिरची पावडर विकू शकते. पण मला सांगा एकदा नाव गेलं की गेलं का नाही? आपण सगळा डिलक्स माल वापरतो वन ग्रेड मधला चांगल्या क्वालिटीचा.
नाही
अगं हळद जर आणायची म्हणलं ना तर शंभर रुपये किलोवाली सुद्धा मिळते हळद, पण ती विकून करू काय?
नाही ना तीच प्रश्न आहे. ब माझ्या लग्नात मला कप दिले ते तुम्हाला एक मुद्दा सांगते, ते तीनशे का साडेतीनशे रुपयाचे कप आहेत, माझ्याकडे अजून दोन कप आहेत.
हा
आणि मी दोन महिन्यापूर्वी आमच्या गावावरनं सहा कप साठ रुपयाला आणले होते, एक पण नाही एक पण नाही, सगळं फुटलं.
सगळं फुटलं, सगळं फुटून जातं.
मी काल परत ना दुसरे कप आणले ते. मग ही क्वालिटी क्वालिटी ती
मग पहिल्या
क्वालिटीला
क्वालिटी
माणसांना सगळ्यांना वाटायचं की ह्यांचा मसाला नऊशे रुपये किलो एवढा महाग, पण मला माहिती ना त्यातमध्ये मटेरियल कुठल्या क्वालिटीचं घालते मी कुठल्या.
क्वालिटीला महत्व असतं.
क्वालिटी
आज होलसेलमध्ये कितीतरी दुकानदार फोन करतात, रोज दोन तीन दुकानदारांचा फोन येतो आम्हाला होलसेलमध्ये द्या. ह्यांनी जर सहाशे सातशे जर किलो मसाला मागवला तर मी कसंही मला तर सहाशे सातशे रुपयाने बसतोय का मसाला, विचार करा तुम्ही.
परवडणार. मग मी तुम्हाला ते सांगितलं साडेतीनशेचे कप मला दोन वर्ष नाही अडीच वर्ष होत आले तरी दोन आहेत अजून. आणि दोन महिन्याचे साठ रुपयाचे कप दोनच महिन्यात संपले.
क्वालिटीला पैसा असतो मैत्रिणींना.
क्वालिटीला पैसा आहे, क्वालिटीला.
क्वालिटीला पैसा आहे आणि क्वालिटी
आणि सगळ्यात तुमचा मसाला म्हणता पण सगळ्या केरळचा माल असल्यामुळं
अगं अगं एक किलो विलायची ना तिथं ऑर्डर टाकली की इथं येते. ते ते म्हणत नाही तुम्ही लय घ्या, दहा दहा किलो घ्या म्हणत नाही. तर जेवढं पैसे आहेत ना तेवढंच घेते, माझे पैसे तरी काय पैशाची खान नाही, पण थोडं थोडं तो थोडं थोडंच मागवते मी, नाही लय मागवत.
पण वेगळा लय छान, लय छान, लय मस्त.
थोडं थोडंच ना
अस्मिता तुला दिवाळीत असाच तुला मागव, इथलं बारीक काय नाही उपयोगीचं, तिकडं तर तिकडूनच मागव
आम्हाला आमचं सात आठ वेळा भागलं ना बस झालं. आम्ही काय करतो, कारण की तिथला पण इथलं स्वस्त असेल तिथं महाग असतं, सदोतीसशे रुपये किलो असतं विलायची,
काय
बिलाई.
म्हणजे ते माझ्याच माल
नाही माग लाडू आपल्याला दिवाळीत करायचेत ना त्यावेळेस असंच पॅक दोन तीन मागवून घ्यायचे.
हा, एक किलोचं
क्वालिटी
आता लसण चटणीचा कसला वास येतोय बघ,
तुम्हाला मागवायच लागणार आहे.
मला पण क्वालिटीच द्यायची
हा,
वास कसला येतोय बघ. ही कायची लसण चटणी बघ,
नाही. हा चांगले.
लसूण भरपूर,
आम्ही नेली की घरी
हा
लसूण भरपूर वापर.
लसणा चटणी. आणि आम्ही कशाला चिवड्याला लसणाची चटणी टाकतोय तीच.
चव लागते
हा लसणा चटणी चिवडा हो घरगुती पद्धतीने.
ती शेव बनवायला ना
आणि मी पण गेल्या वेळेस मी केलती बनवलेली, परत ना इथनं नेलती घरगुतीच.
ती वास बघते दाखव बघ.
त्याचा इथपर्यंत वास येतोय.
इथे येतोय मला तीच ना चांगल्या क्वालिटी.
आहे का तिथं?
तुला काय म्हणलं आणि नुसतं लसूण टाकला एक नंबर
होय, पावडर आहे का जिरे पावडर?
नाही लागतीये.
उस्तर करायचं म्हणलं किती लसूण लागत असेल विचार करा बरं.
मम्मीने किती केली काय माहिती, पण बघा.
होय, जिरे आताची पुरती मग की तिथं करायची काय ती पावडर का?
एवढी पुरण ना
हा, मग.
मम्मी, लोणचं पॅक करायचंय.
आणा ते गोड अजून.
मम्मी, लोणचं पॅक करायचंय.
आमचं लोणचं संपलं बरं का. आता तुझंच राहिलं, आमचं संपलं आता.
माझ्याकडे भरपूर आहे.
माझ्याकडलं मैत्रिणीनं सात आठ किलो राहिले फक्त. एकशे त्रेचाळीस किलो लोणचं विकलं मी.
माझ्याकडे आहे अजून सत्तर किलो आहे, साठ सत्तर.
सगळं जाईल, पुरायचं नाही.
आणि विकलं पण भरपूर विकलं मी पण, आणि पण आहे अजून मी शेवटनं करून ठेवले ना, त्याच्यामुळे लक्षात अजून.
काय हळूहळू इकतं, नवीन नवीन तसंच असतं.
हा,
आपल्याला एक भीती असते, इकते का नाही, सगळं इकतं. काय नाही राहत मागं, काय सुद्धा नाही राहायची, एक फोड सुद्धा नाही राहायची तुला.
चला, असू दे, आता जाते ह्यांना.
तुला पाठवलं
हो या.
हा.
अकाउंटवरती.